नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट जिलेबी, म्हणजे झटपट होणारी जिलेबी. तर ही जिलेबी करण्यासाठी मैदा आंबवण्यासाठी मैद्याला रात्रभर ताकामध्ये भिजवणे करणे अशा कुठल्याही प्रकारचं झंझट नाही. अगदी साधी सरळ सोपी रेसिपी आहे, खूपच अवघड आहे अशातला काही प्रकार नाही. तर जिलेबी मोडल्यानंतर कट असा आवाज आला, त्यावरून कुरकुरीत झाली हे समजतं. आता इथे स्क्रीनवर तुम्ही पाहत असाल पाक पण व्यवस्थित आतमध्ये मुरलेला आहे. तर अशी परफेक्ट जिलेबीची रेसिपी चालू करूयात. तर जिलेबी बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला चाचणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी एक वाटीचं मेजरमेंट घ्यायचं. एक वाटी गच्च भरून इथं साखर घेऊयात आपण. ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतली त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घेऊयात. आता मीडियम गॅसवर काय करूयात, साखर सगळी पूर्ण विरघळून घेऊयात पाण्यातली. पाक तयार करताना ना साखरेला सारखं हलवत राहायचं, नाहीतर काय होतं मग साखर भांड्याच्या बुडाला लागायची शक्यता असते. त्यामुळं साखर विरघळसोपर्यंत अधूनमधून साखरेला सारखं हलवत राहायचं. आता इथं कसं आहे, साखर एकदा इथं आपल्याला पाकाला एक तारी किंवा दोन तारी पाक किंवा कडक पाक करायचा नाही आहे. फक्त गुलाबजामुनला आपण जसं चिकट पाक करतो ना त्याच्या पुढचा थोडंसं, गुलाबजामुनला जितपत चिकट करतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त चिकट व्हायला पाहिजे, इतपतच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जिलेबीचा पाक बनवण्यासाठी आहे त्या क्वांटिटीमध्ये पाक बनवण्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनटं लागतील पहा. तर इथं या स्टेजला आपण काय करूयात, 2 इलायची फोडून घालूयात. तुम्हाला इलायची फोडून घालण्यापेक्षा इलायचीचा फ्लेवर जर जास्त आवडत असेल तर अगदी तुम्ही पावडरही वापरू शकता इलायचीची एक अर्धा चमच्याभर. तर आपण जर घरी जिलेबी बनवत असेल तर केसर ह्याच्यामध्ये टाकायला काहीच हरकत नाही. केसर जर आपल्या घरामध्ये नसेल तर फूड कलर वापरायचा, पिवळा किंवा ऑरेंज कलर वापरायचा. आणि दोन्ही नसेल तर थोडंसं हळदीचा वापर केला तरीही चालतं. अर्धा चमचा जर हळद ह्याच्यामध्ये घातली ना पाकाला सुंदर कलर येतो आणि जिलेबी पण आपल्या अगदी सुंदर बनतात. तर इथं पाक आपल्याला एक तारी दोन तारी काहीच बनवायचं नाही, फक्त गुलाबजामुनसारखा चिकट पाक बनवायचा आहे. हाताला चिकट झाल्यानंतर पाक आपला तयार आहे असं समजायचं. आता जिलेबीचा पाक तयार झाल्यानंतर इथं थोडासा लिंबाचा रस आपल्याला वापरायचा आहे. एक अगदी चमच्याभर लिंबाचा रस पाकामध्ये घालून घेऊयात. असं केल्याने काय होतं, आपल्या पाकाची कन्सिस्टन्सी टिकून राहते. कारण पाक थंड झाल्यानंतर थोडासा घट्ट व्हायला बघतो, तसं होणे त्यासाठी ही ट्रिक वापरायची. पाक तयार झाल्यानंतर आपल्याला जिलेबीच्या बॅटरची तयारी करायची पहा. तर जिलेबीचं बॅटर करण्यासाठी आपण चाचणीसाठी ज्या वाटीचं मेजरमेंट केलं होतं, ज्या वाटीनी साखर आणि पाणी मोजलं होतं त्याच वाटीनी एक वाटी गच्च भरून मैदा घेऊयात. तर ह्या मैद्यामध्ये ना आपण काय करणार आहोत, एक 2 चमचे साजूक तुपाचा वापर करणार आहोत. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, आपली जी जिलेबी आहे ना जिलेबीला कुरकुरीतपणा येतो आणि एक साजूक तुपाचा फ्लेवर पण आपल्याला जिलेबी खाताना जाणवतो. आता साजूक तुपानंतर थोडंसं अगदी खूप जर आंबट असेल तर 2 ते 3 चमचे दही घालून घेऊयात. त्यामुळं काय होतं, जिलेबी थोडीशी आंबूस लागते आणि आपली पारंपरिक जिलेबी आहे ना तसा फ्लेवर जाणवतो, थोडंसं आंबूस होते जिलेबी, त्यासाठी दह्याचा वापर करायचा इथं. आणि फ्रेश जर दही असेल तर ज्या वाटीने आपण मैदा मोजला होता ना त्याच वाटीने पाव वाटी दही घेतलं तरीही चालेल. इथं आता बॅटर बनवण्यासाठी आपण काय करूयात, त्याच वाटीने पाणी पण मोजून घेऊयात आणि लागेल तसं पाण्याचा इथं वापर करायचा आहे.
गोड पदार्थाला थोडंसं मीठ हे आवश्यकच आहे. अगदी चिमूटभर मीठ घालून घेऊयात. गोडाच्या पदार्थामध्ये जर मीठ वापरलं नाही ना तर अगदीच गोड असूनसुद्धा थोडंसं आळणी चव येते. आता जिलेबी ना चांगली फुगावं लागते, आतून पोकळ व्हावं लागते, त्याच्यामुळे शिवाय पाक शिरत नाही जिलेबीमध्ये, अगदी चपटी होते जिलेबी. तर असं होऊ नये त्यासाठी आपण काय करायचं, एक तुम्ही इनोचं पाकिट वापरू शकता किंवा इथं खायचा सोडा मी घेतला आहे, खायचा सोडा अगदी एक पाव चमच्याभर घ्यायचं. आता हे सगळं साहित्य आपण ना एकजीव करून मिसळून घेऊयात आणि पाणी पण अगदी बेतानीच घालायचं, अगदी सांभाळत पाणी घालून बॅटर बनवायचं आपल्याला, कारण जिलेबीचं बॅटर हे प्रमाणापेक्षा घट्ट पण चालत नाही आणि प्रमाणापेक्षा खूप पातळही चालत नाही. तर बॅटर बनवताना ना पाण्याचा अंदाज एकदम येत नाही, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालतच बॅटर तयार करायचं आहे. आता कुठल्याही रेसिपीचे ना बारीक सारीक ट्रिक्स असतात, त्याच पद्धतीने प्रत्येक रेसिपीचे काहीतरी बारकावे असतात, त्यासाठी कुठलाही व्हिडिओ स्किप न करता पहा. बॅटर अजून आपलं खूप घट्ट आहे तर थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि एकसारखं बॅटरला चांगलं घोळून घेऊयात. त्यामुळे काय होतं, बॅटर हलकं होतं, फ्लफी होतं. आणि इथं काय करायचं, बॅटर करतानाच एक महत्त्वाची टिप म्हणजे काय, खायचा सोडा अगदी जिलेबी करताना जस्ट घालायचं नाही, तर ज्यावेळेस आपण बॅटर बनवतो ना त्यावेळेसच तुम्ही सोडा किंवा इनो जे काय तुम्ही वापरत असाल त्याचा यूज करायचा आणि मगच बॅटर बनवायचं. तर बॅटरला सारखं हलवत राहायचं, त्यामुळं काय होतं, बॅटर हलकं होतं आणि फ्लफी होतं बॅटर. आतमध्ये ज्या बारीक गुठळ्या आहेत ते पण सगळ्या हाताने अशा चुरून घ्यायच्या, त्यामुळं काय होतं, बॅटर अगदी स्मूथ बनतं, मैद्यामध्ये अगदी बारीक गुठळ्या वगैरे काय राहत नाहीत. आणि ज्या ज्यावेळेस आपण पाणी घालून चांगलं हलवतो ना त्यावेळेस काय करायचं, बॅटरला चेक करत राहायचं, बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे ते पाहायची. हे पहा, अजून पण बॅटर थोडंसं घट्ट वाटते आणि फेटण्याला इथं जास्त महत्त्व आहे. जेवढं तुम्ही बॅटर जास्त फेटल ना तेवढं बॅटर अगदी स्मूथ बनतं. पहा, बॅटर थोडंसं घट्ट झालं आहे तर अगदी एक चमच्याभरच पाणी घालून घेतले. पहा, शेवटी शेवटी तर ना पाणी खूप सांभाळून घालायचं, त्यामुळे काय होतं, बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ना ती बिघडत नाही आपली. आता इथं काय करायचं, आपल्याला 2 ते 3 मिनटं बॅटर चांगलं फेटून घ्यायचं, नॉनस्टॉप फेटून घ्यायचं, एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं बॅटर. जेवढं आपण बॅटरला फेटल ना तेवढं बॅटर हलकं होतं आणि बॅटर हलकं झालं ना होणारी जिलेबी चांगली तेलात टाकली ना फुलून येते आणि जिलेबी चांगली फुलून आली की त्याच्यामध्ये पाक चांगला व्यवस्थित शिरला जातो आणि पाकामध्ये जिलेबी पण चांगली मुरते. पहा, आता इथं दाखवले ना याच्यापेक्षा जास्त आपल्याला बॅटर ना घट्ट पण नको आहे आणि याच्यापेक्षा जास्त पातळही नको आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुमच्या लक्षात आली असेल पहा. तर हे बॅटर मुरायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 मिनटं जरी आपण ठेवून जिलेबी करायला सुरू केलं तरीही चालतं. अगदी 15-20 मिनटं ह्याला ठेवायची काहीही गरज नाही. बॅटरला फक्त 5 ते 10 मिनटं रेस्ट करून घेऊया, तोपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं. तर बॅटर भिजवण्यासाठी जे आपण पाणी मोजून घेतलं होतं ना त्यातलं एवढं पाणी शिल्लक राहिले पहा, म्हणजे तुम्हाला पाण्याचा अंदाज येईल. एक पसरट कढईमध्ये आता तेल आपण गरम करून घेणार आहोत. तर इथं जिलेबी करण्यासाठी काय करूयात, या प्रकारची जी सॉसची बाटली आहेत ना त्याचा यूज करूयात आपण. तर बाटलीमध्ये सुरुवातीला आपण बॅटर भरून घेऊयात थोडंसं. आता सॉसच्या बाटलीमध्ये बॅटर घालण्या अगोदर बॅटरला थोडंसं तळापासून हलवायचं आणि मग बाटलीमध्ये घालून घ्यायचं बॅटर इथं. तर हळूच अगदी न सांडेल अशा पद्धतीने बॅटर घालून घेऊयात.
आता बॅटर आपण सॉसच्या बाटलीमध्ये घातल्यानंतर बाटलीचं टोपणही चांगलं पॅक करायचं पहा. आता कढईत म्हणजे ज्यावेळेस आपण जिलेबी सोडतो ना त्यावेळेस तेल मात्र अगदी कडक पाहिजे पहा. तेलाचं टेम्परेचर खूप कमी असेल ना तर जिलेबी आपल्या फुलून येत नाहीत आणि चपट्या होतात जिलेबी. जिलेबी चपट्या झाले की मग परत गिळगिळ होतात, त्याच्यामध्ये पाक शिरत नाही, व्यवस्थित होत नाही जिलेबी. आता काय करूयात, हे चांगलं फुलून आले पहा, जिलेबी अगदी टम फुगली आपली. जेवढी बसतील तेवढे आपण वेडे इथं घालून घेऊयात. आता काय करून घेऊयात आपण, तेल कडक आहे ना दुसरे वेडे घालून घेऊयात. कढईमध्ये साधारण 3 ते 4 वेडे बसतात. अगदी खूप मोठेही करायचे नाहीत, कारण आपलं पाकाचं भांडं जेवढं आहे ना त्याचं लिमिट लक्षात घ्यायचं, कढईचं लिमिट लक्षात घ्यायचं आणि त्यानुसार जिलेबीचा आकार निश्चित करायचा. अगदी मीडियम पद्धतीचीच आपल्याला जिलेबी करायची, खूप अगदी मोठे पण नाही आणि खूप अगदी छोटी पण जिलेबी करायची नाही. तर अशा पद्धतीने पहा सगळे वेडे आपले अगदी फुलून वरती आलेत पहा, टम्म फुगलेत वेडे. तर हे पहा अशा पद्धतीने अगदी टम्म फुगलेला जिलेब्या पाहिजेत. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, पाक त्याच्यामध्ये चांगला शिरतो आणि जिलेबी अगदी रसरशीत होतात आपल्या. खूप पांढरे न काढता थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत जिलेबीला तळून द्यायचं. म्हणजे काय होतं, आपल्या जिलेब्या चांगल्या कुरकुरीत होतात, नाहीतर मग कच्च्या काढल्या की गिळगिळ होतात जिलेबी. तर अशा पद्धतीनं ना हे थोडंसं 4 ते 5 मिनटामध्ये आपण हे सगळे वेडे काढून घेणार आहोत. थोडंसं ब्राऊन कलर आला की आपली जिलेबी आपण काढून घ्यायची, कारण खूप पांढऱ्या जर तुम्ही जिलेबी काढल्या ना कच्च्या राहतात आणि कच्च्या राहिले की पाकात सोडल्यानंतर गिळगिळ होतात, कुरकुरीत पण अजिबात राहत नाही त्याला. त्यासाठी थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत थांबायचे आपण. तुमची कढई जर अगदी खूप त्याचं कढईचं बूड जर खूप जाड असेल ना तर थोडंसं मीडियम गॅसवर तळा आणि कढई एकदम पातळ असेल तर थोडं लो गॅसवरच जिलेबीला तळायचे पहा. तर इथं तळलेले वेडे आपण काय करून घेऊयात, ताटामध्ये एका काढून घेऊयात. पहा ब्राऊन कलर आला आहे चांगला जिलेबीला, वेडे पण छान आलेत. तर अशा पद्धतीनं काय करायचं आपण काढून घेऊयात आता हे वेडे. आता कढईतून काढलेले वेडे अगदी गरम असतात पहा, पाकामध्ये पटकन मुरले जातात, ऑब्झर्व होतो पाक. तर काय करायचं, एक बाजू 2 मिनटं मुरून द्यायची, परत बाजू पलटायची जिलेबीची, दुसरी बाजू परत 2 मिनटं, अशा पद्धतीने 3 ते 4 मिनटं जिलेबीची वेडे ना पाकामध्येच ठेवायचे आणि नंतर मग त्याला काढायचं. आता परत तेल चांगलं कडक होऊन द्यायचं आणि कडक तेलामध्ये जिलेबीचे वेडे घालून घेऊयात. आता जिलेबीचे वेडे घालायची थोडीशी जरा प्रॅक्टिस पाहिजे, प्रॅक्टिस असल्याशिवाय जमत नाही. एक 2-3 वेळेला जर तुम्ही वेडे घालून घेतलात ना तर व्यवस्थित प्रॅक्टिस होते, त्याला घाबरण्याचं काहीच कारण नाही. आता तेल कडक झाले की गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर आपल्याला ब्राऊन होईपर्यंत हे जिलेबीचे वेडे तळून घ्यायचे आहेत. अगदी पहिला पोर्शन जसा तळला ना त्याच पद्धतीने ब्राऊन कलरवर हा पोर्शन तळून घ्यायचा आहे. जिलेबीची एक बाजू पाकामध्ये चांगली मुरलेली, आता दुसरी बाजू आपण 2 मिनटं असंच पाकामध्ये पलटून घेऊया जिलेबी. आता खालची बाजू चांगली तळून झाली आहे पहा. आता काय करूयात आपण, जिलेबीची वेडे आहेत ना पलटून घेऊयात, बाजू पलटून घेऊयात आणि पलटलेली बाजू पण थोडीशी ब्राऊन कलर होईपर्यंत तेलामध्ये असेच वेडे ठेवून घेऊयात. हे पहा सगळ्या जिलेबी ना दोन्ही बाजूनी चांगल्या ब्राऊन कलरवर तळून निघालेत. आता काय करूयात, त्याला एका ताटामध्ये काढूयात.
तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि एका स्टीलच्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. पहा किती सुंदर झाले बघा जिलेबीचं कलर पण किती अगदी सुंदर आला आहे, अगदी मस्त तळून निघाले जिलेबी आपल्या. आता काय करायचं, पहिले जे वेडे आपण पाकामध्ये घातले होते ना ते वेडे काय करायचे, पाकातले वेडे पाक चांगला नितळून घ्यायचा, त्यातला व्यवस्थित पाक नितळून एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे, पसरून घ्यायचे वेडे थोडेसे. हे पहा अशा पद्धतीनं काय करूयात, पहिले वेडे सगळे ताटामध्ये काढून घेऊयात. अगदी सुंदर आणि परफेक्ट जिलेबी झाली पहा आपली, कुठंसुद्धा बिघडली नाही. प्रत्येक जिलेबीची तारणं अगदी फुलून आली आणि टम फुगली पहा. आता ह्या सगळ्या जिलेबी आपण पाकामधून काढल्या ना तर लगेच आता तळलेल्या दुसऱ्या जिलेबीची जी बॅच होती ना ते पाकामध्ये घालायचं. अशाच पद्धतीने सगळ्या जिलेबी आपण बनवून घेणार आहोत पहा. आता या पण आपण तळलेल्या जिलेबी आहेत ना 3 ते 4 मिनिटासाठी साधारण पाकामध्ये दोन्ही बाजूनी पाक ऑब्झर्व झाला पाहिजे. दोन्ही बाजू पलटून घ्यायच्या 2-2 मिनटं आणि याच पद्धतीने सगळ्या जिलेबी आपण तयार करून घेणार आहोत. आता पाकामध्ये सोडलेल्या जिलेब्या तशाच 4 ते 5 मिनटं पाकामध्ये मुरून घ्यायचे दोन्ही बाजूनी. 2 मिनटं झाल्यानंतर बाजू पलटायची, म्हणजे दुसऱ्या बाजूमध्ये पण पाक चांगला मुरला जातो. आता परत वेडे सोडून घेऊयात कढईत. आता तळलेल्या जिलेब्यांना चांगले 4 मिनटं 5 मिनटं आपण पाकामध्ये मुरून दिलेत पहा, चांगल्या पाकामध्ये सोडले तर. अगदी तळून काढलेल्या गरम आणि कडक जिलेबी पाकामध्ये टाकले ना तर 100% पाक आतमध्ये चांगला मुरला जातो 3 ते 4 मिनटं. तर अशा पद्धतीने कडक तेलामध्ये 3-4 3-4 जेवढे वेडे बसतील ना तेवढे वेडे चांगले ब्राऊन कलरवर तळायचे आणि पाकामध्ये 3 ते 4 मिनटं मुरून द्यायचे. सगळे जिलेबी आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आता पाकामध्ये जे आपण मुरायला ठेवले होते ना वेडे, पाक चांगला ऑब्झर्व झाला आहे, काढून घेऊयात एका ताटामध्ये. तळून घेतलेले कडक वेडे सगळे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, हे पण आपण थोडंसं ब्राऊन कलरवरच तळीत सगळ्या जिलेब्या. आपलं जिलेबीचं एक बॅच पूर्ण तळसोपर्यंत पहिली बॅच जरी पाकामध्ये तुम्ही ठेवलं ना पाक अगदी मस्तपैकी मुरून जातो. तर अशा पद्धतीने सगळी प्रोसिजर मेथड आपल्याला हीच वापरायची. कडक तेलामध्ये जिलेबी तळून घ्यायची, कडक जिलेबी पाकामध्ये 3-4 मिनटं ठेवायचं, पहिल्या जिलेब्या काढायच्या आणि दुसऱ्या जिलेब्या परत पाकामध्ये सोडायच्या. तर हे पहा अशा पद्धतीने ना मीडियम आकाराच्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता, त्याच्यामध्ये जवळजवळ 35 ते 40 वेडे आपले झालेले आहेत मीडियम आकाराचे. तर जवळजवळ 0.75 किलो जिलेबी आपली इथं तयार आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.